पाणी नाही, म्हाताऱ्या बायाच्या पगारी बंद, का पाणी नाही, रस्ते नाहीत, काय अवजार नाही तो, काहीच अवजार नाहीत आमच्या इथं.
बरं, पाणी किती दिवसाला सुटतंय? नळ योजना आहे का?
महिन्याला महिन्याला.
नवीन एक योजना झाली शहरात, सुटलं का पाणी? आलं का टाकीमध्ये त्याचं?
काय नाही आलेलं पाणी.
अजून पाणी आलं नाही?
नाही नाही.
आमदार तर म्हणतात पाणी आलंय, टाकीमध्ये पडलंय.
कवा महिना झाला पाणी नाही त्याला. कोणचा आमदार आणि खासदार आहे व?
कोणीच काम करीत नाही.
नाही नाही, काम करायचं काय, म्हाताऱ्या माणसाला विचारायला लागले, पाणीच नाही आमच्या गावाला तर. कोणी बी त्याच्या नशिबाने कोण व्हायचा ते होईल, मी का व्हाय नाही नाही, काय नाही अंदाजा, मी होऊ शकते, जाऊ द्या ते ना काय.
काय वाटतं आपल्याला?
केले ना बरेच, ते काय चलतच असतंय आता, कोणी कमी जास्त होतच असतंय.
कुणाच्या कार्यकाळात जास्त कामे झाली तर असं वाटतं आपल्याला?
कार्यकाळ डॉक्टर साहेबाच्याच काळात.
धारूरचा विकास करण त्या माणसाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसावे असं सर्व जनतेचे म्हणणे आहे. आम्हाला आमच्या म्हणण्यातून आम्हाला सुरेश गवळी हे चांगले वाटते.
बांधून बसणारा नसावा.
आपल्या सोबत बोला, काय धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
मी बोलते ना. म्हणूनच म्हणलं त्याचाच पोट भरावा, असं करू नाही त्यानं. हा.
अर्जुन बाप्पांचा.